punyshlok अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्तानं tondapur तालुका jamner येथे व्याख्यानाला गेलो होतो. आयोजकांतर्फे विठ्ठल धनगोडे यांनी सर तुमची साठ पुस्तकं घेऊन या म्हणून सांगितलं होतं. मल्हारराव होळकर धनगर समाज सभागृहामध्ये कार्यक्रमाची उत्तम व्यवस्था केलेली होती. सुरुवातीला दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन झाले. यानंतर माझे स्वागत आणि सुमारे साठ मान्यवरांना माझे पुस्तक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला. यानंतर लगेचच माझ्या व्याख्यानाला सुरुवात झाली. punyshlok अहिल्यादेवींचा इतिहास ऐकण्यासाठी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. punyshlok ahilya आईंचा दानशूरपणा, त्यांचे रणकौशल्य, त्यांची राजकीय मुसुद्देगिरी, त्यांचे व्यवस्थापन, त्यांचा साधेपणा या साऱ्या गोष्टींना स्पर्श करत मी जीवनचरित्र उलगडून सांगितले. आवडलेल्या वाक्यांना टाळ्यांनी प्रतिसाद देऊन आणि अगदी तल्लीन होऊन गावकऱ्यांनी vyakhyan ऐकले. vyakhyan संपूच नये असे साऱ्यांना वाटत होते. सभागृहाच्या बाहेरही अनेक ahilya भक्त उभे होते. व्याख्यानानंतर सोबत फोटो काढण्यासाठी तरुणाई सज्ज होतीच. टाळ्यांच्या कडकडाटानं vyakhyan संपले आणि फोटो सेशन सुरू झाले. खरं म्हणजे हे vyakhyan व्हावे म्हणून कृषी अधिकारी राजू ढेपले साहेब यांचा सिंहाचा वाटा होता. कार्यक्रमानंतर भोजनाची देखील व्यवस्था होती. मला व्याख्यानाला बोलावल्याबद्दल समस्त ग्रामस्थांचे मनापासून आभार. धन्यवाद.